नमस्ते, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज बघा, या ठिकाणी मी हे एक ट्रायपॉड खरेदी केलेला आहे. सेल्फी स्टिक कम ट्रायपॉड आहे आणि याच्या संदर्भातच हा व्हिडिओ आहे. तर असं आहे की ऑनलाईन तुम्ही जर याची प्राईस बघाल तर 1300पासून ते 1500पर्यंत अशी ऑनलाईन मला प्राईस दिसली याची. आणि आता हे मी जे ट्रायपॉड खरेदी केलेला आहे तो ऑफलाईन घेतलेला आहे आणि हा मला बसलेला आहे फक्त 800 रुपयाला. त्यामुळं ऑनलाईन कोणतीही गोष्ट घेण्यापूर्वी थोडंसं विचार करा, एकदा जाऊन मार्केटमध्ये कम्पेअर करा त्याची प्राईस काय आहे, ऑफलाईनला आपल्याला कितीला मिळते. बरेच पैसे वाचले जातील, जवळपास 500-600 रुपये तरी वाचलेले आहेत माझे. आणि असाच हा ट्रायपॉड खूप छान आहे. याचे फीचर्स कुणाल सांगेल तुम्हाला, त्यासाठी मी बॅक कॅमेरा ऑन करते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जर तुम्हाला ऑनलाईन याची प्राईस चेक करायची असेल तर तुम्ही या नावाने चेक करू शकता. सेल्फी स्टिक L16 असं मॉडेल आहे ते आणि ते तुम्ही सर्च करून स्वतःसुद्धा बघा.
L16.
फ्लिपकार्ट, ॲमेझॉनला बरेच वेगवेगळ्या ठिकाणीसुद्धा तुम्ही बघू शकता त्याची प्राईस. जवळपास मी बघितलेलं आहे 1300-1400 अशी प्राईस दिसली होती मला आणि तुम्हाला ऑनलाईन दाखवते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये. तर बघा, याचे फीचर्स सांगतोय कुणाल.
तसं जर स्टार्ट करायला गेलं तर ही खूप हेवी आहे.
क्वालिटी हेवी आहे याची.
हां, क्वालिटी हेवी आहे. ह्याच्यात मेटल कंटेंट आहे तो खूप हाय आहे. त्याच्यावरनं आपल्याला ह्याची क्वालिटी पण कळते. फीचर्स तुम्हाला वरती पण दिसतील ह्याच्यावर. ट्रायपॉड स्टँड पण आहे, म्हणजे सेल्फी स्टिक जे ह्या टाईपचे येतात त्याच्यासोबत ट्रायपॉड स्टँड पण येतो. आणि त्याच्यानंतर हँडल स्टेबलायझर आहे. म्हणजे ह्याच्यात कसं आहे, जो हँडल आहे त्याला तुम्ही लॉक करू शकता. जे तुम्हाला जे टर्न करायचं आहे वाय ॲक्सिसच्या हे कम्पॅरिझनमध्ये टर्न करायचं आहे ते तुम्ही लॉक करून ठेवू शकता. ते असं सहजासहजी टर्न नाही होणार. आणि त्याच्यानंतर जे ह्याचं जे लेंथ आहे टोटल, जे पूर्ण याला फिट केल्यानंतर जे ह्याचं लेंथ येतो तो 1.57 सेंटीमीटर येतो असं इथं लिहिलेलं आहे. आणि वायरली पण कम्पॅटेबल आहे आणि वायरलेसली पण कम्पॅटेबल आहे. जे ह्याचं हँड स्टेबलायझेशन आहे आणि स्टेबल आहे, ह्याचं ट्रायपॉड स्टँड आहे. ह्याच्यात ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी भेटते तुम्हाला, अँड्रॉइड iOS दोघांसोबत कनेक्टिव्हिटी भेटते. आणि त्याच्यानंतर 360 डिग्रीज रोटेट वगैरे ते तर म्हणजे नॉर्मली कोणत्याही ह्याच्यात भेटतं, पण ह्याच्यात मेन जे आहे ह्याची क्वालिटी आहे आणि
छान आहे. तो एकदा ओपन करून पण दाखव कसा आहे तो.
हे असे पॅकिंग सोबत येते आणि ह्याच्या आतमध्ये पण कार्डबोर्ड यांनी लावलेलं आहे.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकदम हेवी मटेरियल आहे हे. आणि याला इथे
आणि हे पण जे बनवलेलं आहे ह्यांनी हार्ड कार्बननी बनवलेलं आहे. मला तर नाही वाटत हे असं सहजासहजी तुटेल म्हणून. ह्याची क्वालिटी चांगली आहे खूप.
या ठिकाणी ब्लूटूथ आहे, इथे ए बटन आहे ब्लूटूथचं.
हां, आणि हे ब्लूटूथचं रिमोट आहे. हे जे आहे तुम्ही डिटॅचेबल रिमोट आहे, असं डिटॅच करू शकता तुम्ही त्याला.
हां, म्हणजे हातामध्ये काढून तुम्ही जेव्हा तुम्हाला फोटो वगैरे घ्यायचे असतात त्यावेळेस तुम्ही हातामध्ये.
स्टॉप. हां, आणि हे त्याच्यानंतर तुम्ही ह्याला ऑन ऑफ करू शकता. ह्याचं ब्लूटूथचं स्विच आहे ह्याच्यासोबत, हे ऑन करू शकता. तुमच्या मोबाईलला तुम्ही कनेक्ट करू शकता. त्याच्याने तुम्ही फोटो काढायचे असतील तर काढू शकता, व्हिडिओ करायचे असेल तर तुम्ही स्टार्ट करू शकता. तुम्हाला तिथं जाऊन फोनवरनं मॅन्युअली त्याला क्लिक करायची गरज लागत नाही. तर मी जे म्हणत होतो ते हे आहे. ह्याला आपण लूज करून घेऊया आधी.
आधी ओपन कर, पूर्ण आधी ओपन कर, मग दाखव फीचर्स त्याचे. ओपन कर खालून, खालून उघड आधी त्याला. तर अशा प्रकारे इथे त्याला ओढून काढायचं आहे, ते थोडक्यात ओढायचं हे.
हे इथं ह्याचं हँडल आहे. ह्याच्या वरच्या साईडला एक हात पकडायचा, खालच्या साईडला एक हात पकडायचा, ह्याला स्ट्रेच करायचं
खाली ठेव, उघडून खाली ठेव.
आणि ह्याला खाली ठेवा तुम्ही नीट स्टेबल. त्याच्यानंतर ह्याला पुढं पण स्ट्रेच करा.
अजून पूर्ण ओपन करून दाखव हाईट किती आहे ते, म्हणजे लक्षात येईल. हे बघा, जवळपास 4 फूट हाईट भरेल याची.
हां, तेवढं सॅटिस्फॅक्टरी आहे. ह्यापेक्षा हाईट तर नॉर्मली लागत नाही. हे जे आहे ती मोर दॅन इनफ आहे ह्याची हाईट.
आणि याचे फीचर सांग, हे कशासाठी आहे हे पण सांग, आणि मोबाईल कसा लावायचा ते पण सांग वरचं.
हे ॲक्च्युली जे मी सांगत होतो,
तो मोबाईल घे, तो मोबाईल घे, तो लावून दाखव मोबाईल इथे वरती.
हां, जे मी ॲक्च्युली
थोडीशी हाईट कमी कर, म्हणजे व्हिडिओमध्ये व्यवस्थित रेकॉर्ड करता येईल मला. हां, बस.
ह्याला आहे ना, तुम्ही कधी पण हँडल करताना हे जे ह्याचा नॉब असतो त्याला लूज करून करा.
हां, थोडंसं, नाहीतर मग.
तुम्ही जर त्याला टाईट करून केलं तर तो नॉब खराब होऊन जातो, त्याच्यानंतर ह्याचा यूज राहत नाही मग.
आणि याला सुद्धा एक हाताचा सपोर्ट द्यायचा मोबाईल लावताना, काढताना आणि हे चेंज करताना, याची पोझिशन चेंज करताना. नाहीतर कसं असतं, मोबाईल हेवी असल्यामुळं एकदम खाली आपटला जातो तो, त्यामुळं मोबाईल खाली पडण्याची आणि स्टँडसुद्धा खाली पडण्याची भीती असते.
आणि जिथपर्यंत ह्याची ग्रिप आहे, ह्याची ग्रिप पण खूप चांगली आहे. ह्याचे रबर ग्रिप आहे ह्याला आणि हे ग्रिपची स्ट्रेंथ पण खूप चांगली आहे ह्याची.
हे असं मोबाईल आपण लावू शकतो आणि हे 360 डिग्रीमध्ये आपल्याला टर्न करता येतं.
मूव्ह करता येतो.
हे बघा, कुकिंगच्या चॅनलमध्ये मला हा बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम आलेला आहे की मला खरं तर खाली दाखवायचं असतं आणि त्यावेळेस बरेच स्टँड असे असतात की ते 360 डिग्री मूव्ह होत नाहीत, म्हणजे खाली वाकत नाहीत, खालीपर्यंत वाकत नाहीत. हे बघा, असं आता किचनवरती आपण किचन ओट्यावरती असं इथंपर्यंत सुद्धा वाकवू शकतो त्याला, म्हणजे जवळपास आपल्याला हो.
हां, म्हणजे पूर्ण 180 डिग्री असं फ्लिप होतो पूर्ण इथून आणि हे इथून पण असं.
आणि हे कसं असतं आपल्याला, हे कसं असतं, आपल्याला या ठिकाणी ही पोझिशन हवी असते आपल्याला किचन ओट्यावरती, स्पेशली आपण काहीतरी बनवत असेल आणि दाखवायचं असेल रेसिपीज, तर मग हे खूप युजफुल आहे स्टँड. बघा, या पोझिशनमध्ये ठेवून आपण करू शकतो आणि हे मूव्ह करण्यासाठी छान आहे, म्हणजे फिरतं सगळीकडे. आणि इकडे बघा, अजून हे जे स्टँड आहे याचा पण उपयोग आपल्याला मी दाखवते तुम्हाला ऑन.
हे जे आहे हे तुझं ॲक्च्युली लॉक आहे. तुम्हाला जर ह्याला मूव्ह करायचं असेल इकडं तिकडं, तर हे तुम्हाला नॉबवरती घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला जसं पाहिजे तसं मूव्ह करायचं.
म्हणजे आपल्याला पोझिशन चेंज करायची असेल कॅमेऱ्याची आणि कॅमेरा असा फिरवून घ्यायचा.
ह्याचं मुवमेंट पण खूप स्मूथ आहे.
बघू शकता हे
हे असं मूव्ह करायचं आणि जिथं पाहिजे तिथं सेट करून तुम्हाला ह्याला लॉक करून टाकायचं खाली.
अशा प्रकारे, म्हणजे ते हलणार नाही.
हां.
आणि तुम्हाला याच्यातूनच दाखवते मी, इथे ऑनलाईन सर्च करून दाखव, सेम मॉडेलचं प्राईस दाखवूया आपण. सेल्फी स्टिक L16. बघा, हा जो समोरचा दिसतोय तुम्हाला या ठिकाणी, हा तोच मॉडेल आहे. आणि हे करून दाखव, हे बघ अजून इकडे बघा, इथे 1400 रुपयाला दिसतोय तो. हे कोणती वेबसाईट आहे? फ्लिपकार्ट.
फ्लिपकार्टवरती तुम्हाला.
फ्लिपकार्टला 1400 आहे. आणि ही कोणती वेबसाईट आहे?
ती पण फ्लिपकार्टलाच आहे.
अच्छा, म्हणजे रेट फ्लिपकार्टलाच वेगवेगळे रेट आहेत.
ते डीलरनुसार, डीलरवर डिपेंड करतं ते.
हां, मग हे बघा, म्हणजे कमीत कमी त्यांनी इथे कमीत कमी आपल्याला 1136 दिसते. आणि या ठिकाणी पुढचं दाखव, पुढे दाखव अजून. तर या ठिकाणी बघा, ही पण फ्लिपकार्टचीच आहे आणि इथे 1499. अजून पुढे दाखव, ॲमेझॉनला दाखव. मी ॲमेझॉनवरती पण बघितलं होतं. हां, हे फ्लिपकार्टचीच आहे 1499. पुढे 1300. हे कुठलं आहे? तेच आहे, सेल्फी स्टिकच आहे, पण वेबसाईट ही कुठली वेबसाईट आहे?
हे सगळे फ्लिपकार्टचेच आहेत. थांब, ॲमेझॉनवरनं पण दाखव.
हां,
ह्याची प्राईस तर इथं करंटली अनअवेलेबल दिसते ह्याचं.
अच्छा, करंटली अनअवेलेबल आहे का? बरं.
हां, हे कसं आहे, हे खूप हायली डिमांडेड प्रोडक्ट आहे ना, आणि त्यामुळे ते स्टॉकमध्ये नाही आता. सगळीकडे त्याच रेंजमध्ये आहे त्याचा प्राईस.
अच्छा, फ्लिपकार्टची दिसली आहे ना.
हां.
ॲमेझॉनवरती अनअवेलेबल आहे, म्हणजे अवेलेबलच नाही आहे ते.
हां.
फ्लिपकार्टवरतीच बऱ्याच रेट व्हेरिएशन्स दिसले मला इथे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कोणतंही प्रोडक्ट ऑनलाईन घेत असाल तर ते एकदा कम्पेअर करा ऑफलाईनमध्ये जाऊन, म्हणजे प्रत्यक्ष दुकानात जाऊन कम्पेअर करा, त्याची किंमत बऱ्यापैकी कमी मिळेल तुम्हाला ऑनलाईन प्रोडक्ट घेण्यापेक्षा. जवळपास इथे बघा, मी हा ट्रायपॉड 800ला घेतला आहे, म्हणजे माझे किती वाचले? जरी आपण कमीत कमी रेट ही पकडली, 1100 किती होती पहिले? 1136 रुपये, 1136. आणि काहीतरी त्यांचे डिलिव्हरी चार्जेससुद्धा असतात, त्याच्या 40 रुपये काहीतरी डिलिव्हरी चार्जेस लागतात, जवळपास 400 रुपये वाचतात थोडक्यात. त्यात सांगायचं झालं तर 5 फूट आहे, 5 फूटपेक्षा जास्त आहे, 5 फूटपेक्षा थोडी जास्तच वाटते मला पण.
हा, 5 फूट आहे.
माझी खरं तर 5 फुटाची हाईट आहे, माझ्यापेक्षा जास्त हाईट आहे.
हां.
इथंपर्यंत?
मम्मीची एवढी येते, मम्मीची इथपर्यंत.
हां, म्हणजे
तरी 5 फूटच, ॲव्हरेज 5 फूटच पकडा, तेवढं सॅटिस्फॅक्टरी असतं.
5 फुटच.
तुम्हाला व्लॉग करायचं आहे किंवा तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये तुम्हाला शूटिंग करायचं असेल तर एवढीच सॅटिस्फॅक्टरी हाईट असते. इवन प्रोफेशनल जे कॅमेरामॅन असतात ते 3 फूटची हाईट ठेवतात खालून. हे जे 5 फूटची जी हाईट आहे ती सॅटिस्फॅक्टरी, म्हणजे असं जास्त कुठं लागत नाही.
चला तर मग हा असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलेला आहे मी. तर चला भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.